नमस्कार मित्रांनो, मी tejas gurav पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो पावणे सात झाले सकाळचे आणि आपण आलोय खाडीवरती फिशिंगसाठी त्याच दिवशीच्या स्पॉटला. त्या दिवशी इकडे तीन चार छोटे जिताडे लागलेले पण सुटून गेलेले. सकाळी चालू आहे आज, पाणी एकदम खाली गेलंय, तर थोड्याच वेळात टाईट टर्न होईल. इकडे भावेश सेटअप लावतोय आणि टाईम जास्त नाही आपल्याकडे, फक्त एक तास आहे आपल्याकडे. एक तास फक्त कास्टिंग करायची आहे आणि नंतर घरी जायचं आहे. बघूया एका तासात काय हुक होतंय का. तर नजारा एकच नंबर आहे आणि इकडे माशांची ॲक्टिव्हिटी दिसते तुम्हालाही बघा, पण ती लांब आहे खूप. इकडे भावेश तू काय लावशी माहिती आहे काय? हो बघ, हो लाव, हो हो बघ, होत लाव, हो.
तो तोच
<laughs>
तोच लकी.
हा बघ, हा कलर आहे ना, याला खतरनाक रिपोर्ट आहे. त्यातलीच एक ही पण शेड आहे, ती नंतर वापरूया. मी आधी जरा श्रिम्प मारून बघतोय बघा. ती हंट हाऊसचं श्रिम्प लावलंय. भावेश काढा काय नाही काय, उडी मारूक देऊ नको आज, कळला काय? त्या दिवशी उडी मारून गेले सगळे, आज उडी मारूक देऊ नको. चला, फर्स्ट कास्ट श्रिम्पने केलेली आहे. सकाळीच गरवायला भारी वाटता, पण कसं माहिती आहे, घाईत काम नको. आज थोडासा घाईत काम आहे. बघूया श्रिम्पला कोण उचलतंय काय. कडेला तांबोशी बिंबोशी दिसते इकडे, पण तांबोशी मारत नाही. परवा पण आपण होतो, पण तांबोशीने एक पण स्ट्राईक नाही दिली. जिताड्याची पिल्लच होती. भावेशचा एक जिताडा गेला सुटून, आज पण आहे. त्याचा कलरच बेकार वाटता होय ना, त्या कलरवरती हमखास स्ट्राईक होते, हमखास. मासा असेल ना तर मारणारच मारणार. भावेश मारतोय ना, ती तीन इंचाची शेड आहे, माझ्याकडे ती चार इंचाची. लागला होता, मारला नव्हता, मारला नव्हता रे बाबा. मित्रांनो शॉट घ्यायला भेटलाच नाही. जिकपेटला जिताडा लागलेला एक चांगला पीस होता साधारण, सुटला पण. इकडे वरती आले थोडंसं, इकडे मारून बघूया. झाड आहेत ना इकडे, तर कास्टिंग करायला अडचण होते थोडीशी. बघा फिडिंग बघा, सुटला मित्रांनो, लागलेला जिताडा सुटला. हे बघा ड्रॅग किती सैल आहे बघा, एवढा सैल केलेला ड्रॅग तरी पण सुटला. तर मित्रांनो आठ वाजलेत आणि आता कल्टी मारायला पाहिजे. एक तास झाला, फक्त एवढाच टाइम होता आपल्याकडे फिशिंग करायला. आता थांबू नाही शकत आपण. तर आता ना उद्या ट्राय करू. उद्या मध्ये मध्ये फिडिंग आहे छोट्या जिताड्यांच्या आणि तीन जिताडे लागलेले छोटे आज पण, तिन्ही पण उडून गेले. <laughs> तर साईज छोटी आहे बरीच, त्याच्यामुळे ती हँडलच होत नाही ड्रॅगवरती. किती ड्रॅग सैल केलात ना तुम्ही तर पळत पण नाही, लगेचच उडी मारतात. हे बघा कॅमेरा चालू करायला भेटला नाही.
ठीक आहे, लहान आहे पण ठीक आहे, चालेल.
तर एक छोटा पीस लागलाय तांबोशीचा.
इकडे हीच वेळ आहे लो टाईडला.
हो
हायला पण लावल्यात मी, पण हायला कमी.
हां. <laughs> तर इकडे काका पण आलेत गरवायला, इथलेच आहेत चावडेवाडीतले. तांबोशीच आहे वाटतं, साधारण आहे, मोठी नाही. तर लागलाय अजून एक मासा, बघूया तांबोशीच असेल असं मला वाटतं, तरी पण रिस्क घेऊया नको, ड्रॅग सैल ठेवलाय. तांबोशीच आहे. तांबोशी आहे, तांबोशी तांबोशी आहे, तांबोशी सुटली. <laughs>
थोडी चांगली.
होय ड्रॅग सैल ठेवला, मी बोला कानाचं पिल्लू बिल्लू असेल, नाही तर काढलं असतं लगेच.
आता नाही, तोंड नाही लावणार.
आता नाही तोंड लावणार. तर ह्याला लागली होती. चला तर घाईत आहे थोडं, कसं माहिती आहे आताचा टाईम थोडासा कमी आहे, सकाळी फक्त तासभर टाईम असतो आपल्याकडे आणि सुकती होती म्हणून आलेलो. तर एक तांबोशी पकडले. चला तर काकांची फिशिंग इकडे चालू आहे. काकांना पण मासे पकडायचा खूप शौक आहे. हे बघा काकांचं कलेक्शन बघा, खतरनाक आहे इकडे. हे बघा हलको रोस्ता पॉपर शिंप वगैरे, म्हणजे खूप लूर आहेत. तर ह्याच्यावरून समजेल तुम्हाला काकांना किती हौस आहे मासे पकडायची. <laughs> तर शिमग्याला आलेलात गावाला?
हो, शिमग्याला गावी.
शिमग्याला आलेलात.
मला शिमगा गणपती येणारच आणि आणि त्यानंतर खास एकदम हे करणार फिशिंग.
थोडेसे एक्स्ट्रा दिवस वाढवून गरवायचं खाडीत. चालेल चालेल, चला भेटू पुन्हा कधीतरी.
ओके ओके,
चला तर आता सध्या तरी दोन तीन दिवस टाइम नाही भेटणार, तरी सकाळीच कदाचित तासभर ट्रा ट्राय करू, उद्या वगैरे भेटू, बघूया.
जरूर.
तर मित्रांनो पुन्हा एकदा आलोय खाडीवरती, सात वाजले सकाळचे आणि वरच्या स्पॉटला थोडंसं थांबलो. इकडे दहा पंधरा वेळ कास्टिंग मारूया आणि नंतर मग खाली जाऊया. पण प्रॉब्लेम काय झाला माहिती आहे, गोप्रो नाही आणलाय आज, विसरून आलोय, त्याच्यामुळे चेस्ट माउंटचे शॉट बघायला भेटणार नाही. मासा लागला तर कदाचित दाखवेन तुम्हाला. चला तर लगेच फिशिंग करतो इथे, मासा लागला तर दाखवेन. सूर्य पण वरती आलाय, पाणी बरोबर आहे, फक्त काय विषय होतो माहिती आहे, हे बघा गुंजी आहेत, माशांची ॲक्टिव्हिटी आहे मध्ये मध्ये. ही छोटी गुंजी खूप असतात आणि त्याच्या कोणीतरी ना पाठी, हे बघा छोटी गुंजी आहेत, त्यांच्या कोणीतरी पाठी लागलं आहे. तर माशांची ॲक्टिव्हिटी आहे, बघूया. पाणी खाली गेलं आहे, फक्त इथे कचरा येतो. पाणी जेव्हा सुकत असतं ना तेव्हा इथे बराचसा कचरा जमा होतो, तर लूरमध्ये अटकतो. तर बघूया, आपला व्हाईट शेड लावला आहे हा बघा, आणि तो जरा फाटला आहे, काल तांबूशी लागली तर, आणि एकच पीस होता, नंतर आणू. चला कास्टिंग करून बघूया, बघूया काय लागते, दाखवतो लागल्यानंतर. हा बघा पहिलाच कॅच, एक छोटा बाराकोडा लागलाय, ह्यालाच लागलाय. तर पहिल्याच कास्टला स्ट्राईक दिली. हे बघा ह्याची शेपटी तुटली, ॲक्च्युली तुटायला झालेली आणि पूर्ण चावला होता लूर इकडे तिकडे. हा बघा त्याच्यात आता बाराकुडा लागलेला एक. तर कलर खूप भारी होता, तर आणायला पाहिजे परत आता. तर ही शेड लावून बघूया, मरवीची शेड आहे, काल तांबूशी लागली होती त्याच्यावरती, एक एकवीस ग्रॅमचं जिगेड आहे. तर ॲक्शन खूप भारी आहे याची पण पाण्यामध्ये. बघूया हिला वापरून बघूया थोडा वेळ. चला तर मित्रांनो सव्वा आठ झालेत, आपला टाईम संपला आहे. कसं माहिती आहे, घाईत घाईत फिशिंग होती तीन दिवस. तर खाली गेलो असतो आपण तिकडच्या स्पॉटवरती, आपण पहिल्या टाईमला गरवलं ना तिकडे मस्त स्पॉट आहे, पण तिकडे कसं माहिती आहे बराच वेळ जायला लागतो आणि आपल्याकडे तेवढा टाईम नाही सध्या तरी. तर अजून चार पाच दिवसानंतर फिशिंगचे व्हिडिओ येतील कदाचित. तर हा व्हिडिओ इथे एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.